मला त्याच्यातली काही माहिती नाही. याचं कारण रात्री मी उशिरात आपल्याला माहिती की 10 वाजेपर्यंत घरी आलो आणि या गोष्टीची माहिती नाही. पण शेवटी ती लढाई कशावरून आहे, पक्षावरून आहे, जमिनीच्या वादावरून आहे किंवा आपसातल्या वैरातून आहे, याची मला कल्पना नाही. आणि मला तरी असं वाटतं की असं जर असेल तर त्याच्यामध्ये एखाद्या जुना वादही असू शकतो. शेवटी तो पोलिसांचा विषय आहे, पण माहिती घेतल्यानंतर मी त्याच्यावर प्रतिक्रिया देईल.
जुन्या वादातून जरी घटना होत असली पण लोकप्रतिनिधीने 6 राऊंड फायर करणे पोलीस स्टेशनमध्ये.
तेही पोलीस स्टेशनमध्ये.
ही बाब चुकीचीच आहे. पोलिसांना संरक्षणाकरता आपल्याला पिस्तूल दिलेली आहे, कोणाला मारण्याकरता दिलेली नाही. त्याच्यामुळे निश्चितपणाने तो प्रसंग काय आहे हे आपण सांगू शकत नाही. आमदारांनी कुठे मारलं, काय मारलं याची मला पूर्ण माहिती नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत घटनेची माहिती मिळत नाही तोपर्यंत त्याच्यावर वाच्यता करणं उचित होत नाही. कोण म्हणतंय?
विजय वडेट्टीवार.
अहो, असं कोणता मुख्यमंत्री सांगत नाही आता, किंवा कोणते मंत्री सांगत नाही, किंवा विजय वडेट्टीवारही सांगणार नाही त्यांच्या कार्यकर्त्याला की जाऊन तू असं काम कर. शेवटी तिथला वाद कसला आहे त्याच्यावर अवलंबून आहे. ते पक्षाचं काम करता म्हणून त्यांचे व्यक्तिगत वाद असू शकत नाही, असं होऊच शकत नाही. काही वाद असतील, काही गोष्टी असतील, तर जोपर्यंत पोलीस तपासात ते निष्पन्न होत नाही त्याच्यावर बोलणंच उचित नाही ना.
भाजपचे जे गायकवाड आमदार आहेत त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना गुंडे अशी उपमा दिलेली आणि त्यांनी सांगितलं की गुंडे पाळणाऱ्याची टोळी ही प्रमुख आहे.
मी काय म्हणतो, मला त्याच्यातली पूर्ण माहिती नाही आहे, पण तरीसुद्धा तपास येऊ द्या, तपासामध्ये काय निघतं बघूया. जर त्याच्यामध्ये काही निघालं, निष्पन्न निघालं तर मग मुख्यमंत्र्यांवर टीका केली असेल तर तशाच तसं उत्तर देऊ.
गोळीबार प्रकरण आहे, यामध्ये आपण दोघंही मंत्री, दोघं नेत्यांच्या जवळचे आहात, ते मिटवण्याचा कशा पद्धतीने आपण प्रयत्न करणार? एकीकडे.
मूळ मी काय सांगतोय की गोळीबार झाला आहे तो कशावरून झाला आहे, तो जुना वाद आहे की नवा वाद आहे, कशावरून आहे हेच अजून निष्पन्न झालं नाही ना. जोपर्यंत ते निष्पन्न होत नाही तोपर्यंत कल्याणचेच ते आमदार आहे आणि आदरणीय ठाण्यामध्ये आता पूर्ण वास्तव्य शिंदे साहेबांचं आहे. आमच्यापेक्षा तर त्यांच्या एका इशाऱ्यावर या गोष्टीवर सगळा तोडगा निघू शकतो किंवा काही गोष्टी उजेडात येऊ शकतात.